नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. पूर्णा येथील पंचायत समिती अंतर्गत पेन्शनमध्ये कोट्यवधी रुपयांचा अपहार आणि गैरव्यवहार झाल्याप्रकरणी संबंधित दोषी अधिकाऱ्यांविरुद्ध मुख्य कार्यकारी अधिकारी परभणी यांनी चौकशी समिती स्थापन केली होती. हे खरं आहे का? असल्यास उपरोक्त प्रकरणी चौकशी करण्यात आली आहे का? चौकशी अंती काय आढळून आले आहे? त्या अनुषंगानं संबंधित दोषी अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकडून झालेल्या नुकसानीची वसुली करण्यासाठी शासनाने कोणती कार्यवाही केली वा करण्यात येत आहे, असा तारांकित प्रश्न आमदार राजेश विटेकर यांनी विधानसभेत उपस्थित केला होता. त्यास ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी उत्तर दिलं. 12 डिसेंबर 2023मध्ये उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला व बालकल्याण यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीच्या अहवालावरून ऑक्टोबर 2021 ते मे 2023 या कालावधीत 1,83,77,844 एवढ्या शासकीय रकमेचा अपहार तसेच 2,42,82,301 एवढ्या रकमेचा संशयास्पद अपहार झाल्याचे तसेच लेखा विभागात वित्तीय अनियमितता झाल्याचे निष्पन्न झाले. या प्रकरणाशी संबंधित श्रीमती एस. के. वानखेडे, तत्कालीन प्रभारी गटविकास अधिकारी जे. व्ही. मोडके, तत्कालीन प्रभारी गटविकास अधिकारी पंचायत समिती पूर्णा आणि इतर अशा एकूण 9 जणांविरुद्ध पोलीस स्थानक पूर्णा येथे गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणाशी संबंधित सहाय्यक लेखाधिकारी S. K. Pathak, M. B. Bhise, वरिष्ठ सहाय्यक लेखाधिकारी पंचायत समिती पूर्णा यांना दिनांक 8 जानेवारी 2025 रोजी निलंबित केले असून त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा नियम 1964मधील तरतुदीनुसार विभागीय चौकशीसुद्धा सुरू करण्यात आली आहे. या प्रकरणी अपहाराची रक्कम व्याजासह वसूल करण्याबाबत जिल्हा परिषद परभणी यांच्याकडून 18 डिसेंबर 2024च्या पत्रानुसार गटविकास अधिकारी पंचायत समिती पूर्णा यांना निर्देशित करण्यात आले असून वसुलीची कारवाई करण्यात येत आहे. दरम्यान जवळपास 4,26,000 रुपयांच्या वसुलीसाठी त्यांच्या मालमत्ता जप्त करून शासकीय वसुली होऊ शकते, अशी माहिती देखील यावेळी देण्यात आली. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस महासचिव अमोल जाधव यांची युवक काँग्रेसच्या परभणी जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. युवकांचे संघटन बळकट करण्याच्या दृष्टीनं अमोल जाधव यांच्यावर सोपवलेली जबाबदारी महत्त्वपूर्ण आहे. भारतीय युवक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष उदय भानू आणि महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस अध्यक्ष कुणाल राऊत यांनी नवीन नियुक्त्यांची यादी नुकतीच जाहीर केली.
अमोल नारायण जाधव हे मागील 12 वर्षापासून युवक काँग्रेसच्या माध्यमातून कार्यरत आहेत. युवक काँग्रेसचे प्रदेश महासचिव म्हणून त्यांनी प्रभावी काम केलं आहे. संघटनात्मक बांधणीमध्ये त्यांचा हातखंडा असल्याचे पाहून त्यांच्यावर आता परभणी जिल्हाध्यक्षपदाची धुरा सोपवण्यात आली आहे. अमोल जाधव हे माजी मंत्री आमदार सुरेश वरपुडकर यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जातात. काँग्रेस पक्षाच्या ध्येय धोरणानुसार आजवर कार्य केले आहे. माजी मंत्री सुरेश वरपुडकर, माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील, माजी आमदार सुरेशदादा देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली परभणी जिल्ह्यात युवक काँग्रेस जोमाने काम करत आहे. पक्षाच्या संघटनात्मक बांधणीला प्राधान्य देऊन युवक काँग्रेसच्या माध्यमातून पक्षाची विचारधारा गावखेड्यापर्यंत, जनतेपर्यंत पोहोचविण्याचा आपला मानस असल्याची प्रतिक्रिया अमोल जाधव यांनी दिली. त्यांच्या या निवडीबद्दल शहराध्यक्ष नदीम इनामदार, माजी उपमहापौर भगवान वाघमारे, प्रवक्ते सुहास पंडित, श्रीधर देशमुख, बाळासाहेब रेंगे, बाळासाहेब देशमुख, दिगंबर खरवडे, शेख खाजा, मिनाज कादरे, विनोद कदम, मोईन मौली, पवन निकम, नागसेन भेरजे, राजेश रेंगे, श्रीराम जाधव, प्रदीप सोनटक्के, शिवाजी भालेराव, दिलावर शेख तसेच जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी स्वागत केले आहे. शासनाने 14 ऑक्टोबर 2015 रोजी घेतलेल्या निर्णयानुसार शिक्षकांच्या मागण्या मान्य झाल्या होत्या, परंतु प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी अद्याप झाली नाही. त्यामुळे राज्यभरातील शिक्षकांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. शिक्षक संघटनेने सरकारकडे मागणी केली आहे की 2015-16मधील पदोन्नती प्रक्रियेसंदर्भात मागण्या पूर्ण कराव्यात आणि सरकारने घेतलेले निर्णय त्वरित लागू करावेत. या मागण्या मान्य न झाल्यास शिक्षकांना आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल, असा इशारा संघटनेनं दिला. या संदर्भात शिक्षक समन्वय संघाने जिल्हा प्रशासनाला या संदर्भात अवगत केले. यावेळी MB Gaikwad, Ravikant Jojare यांच्यासह शिक्षक बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.